नमो बुद्धाय मित्रांनो, वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या धम्माविषयीची माहिती प्रश्नावली स्वरूपातून बघणार आहोत. वाचकांना वाचनाची आवड निर्माण व्हावी हाच एक उद्देश आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. त्रिपिटक हा बुद्ध धम्मग्रंथ प्रामुख्याने किती भागात विभागला गेला आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे 3 भागामध्ये. बोधिसत्व पद्मपाणी हे बुद्धाची काय दर्शवितात? आणि याचे अचूक उत्तर आहे करुणा. कोणत्या बोधिसत्वाच्या डोक्यावर मुकुट असतो आणि त्याला सहस्र हात असतात? याचे अचूक उत्तर आहे अवलोकितेश्वर बोधिसत्व. कोणत्या बोधिसत्वाला मुक्तीची जननी म्हणतात? याचे अचूक उत्तर आहे तारा बोधिसत्व. कोणते बोधिसत्व हे भारतीय तत्ववक्ते, खगोलशास्त्रज्ञ, खनिजशास्त्रज्ञ, रसायनशास्त्रज्ञ, वैद्य, शून्यवादाचे उद्गाते व विद्वान बौद्ध भिक्खू होते? ते महायान बौद्ध पंथाचे एक संघटक होते. आणि याचे उत्तर आहे नागार्जुन बोधिसत्व. कोणते बोधिसत्व हे नागार्जुनाचे एक प्रमुख शिष्य आणि महायान माध्यमिक बौद्ध संप्रदायातील अनेक महत्त्वपूर्ण ग्रंथाचे लेखक होते? आणि याचे उत्तर आहे आर्यदेव बोधिसत्व. कोणत्या बोधिसत्वाने तथागताची आई महामाया यांना दृष्टांत दिला होता? आणि याचे उत्तर आहे सुमेध बोधिसत्व. कोणते बोधिसत्व हे बुद्धाची शक्ती दर्शवितात? याचे उत्तर आहे वज्रपाणी बोधिसत्व. कोणत्या बोधिसत्व बुद्धाची दया दर्शवितात व त्यांच्या हातात पाण्याचा जग आहे? याचे उत्तर आहे क्वानाम बोधिसत्व. कोणता बोधिसत्व ज्याची दयार्द्र नजर भूमीवरील व्याधी, पीडा, त्रस्तता भोगणाऱ्या लोकांकडे वळली आहे? आणि याचे उत्तर आहे अवलोकितेश्वर बोधिसत्व. कौंडिन्याचा बोधिवृक्ष कोणता? याचे उत्तर आहे मोई. कोणत्या बोधिसत्व चीनी बौद्ध धर्मात डोलुपुसा असे म्हटले जाते? आणि याचे अचूक उत्तर आहे तारा बोधिसत्व. पराभव सुत्तमध्ये किती गाथा आहेत? आणि याचे अचूक उत्तर आहे 25 गाथा. पराभव सुत्तमधील 25 गाथामधून किती पराभवाचे कारणे सांगितले आहेत? आणि याचे अचूक उत्तर आहे 12 कारणे. जो समर्थ असून वयातील वृद्ध आईबापांचा सांभाळ करीत नाही ते त्यांच्या पराभवाचे कारण होय. वरील दिलेले किती नंबरचे पराभवाचे कारण आहे?
आणि याचे अचूक उत्तर आहे 4 नंबरचे. सारीपुत्त याचे लहानपणीचे नाव काय होते? आणि याचे अचूक उत्तर आहे सारी. मोगलान याचे लहानपणीचे नाव काय होते? आणि याचे उत्तर आहे कोलित. महाकश्यप यांच्या वडिलाचे नाव काय होते? याचे अचूक उत्तर आहे कपिल. तथागत बुद्ध यांनी श्रावस्तीला किती वेळा भेट दिली? आणि याचे अचूक उत्तर आहे 75 वेळा. सारीपुत्ताचे परिनिर्वाण कुठे झाले? याचे अचूक उत्तर आहे नालक येथे. तथागत बुद्ध व त्यांचा पुत्र राहुल यांची शेवटची भेट कुठे झाली? आणि याचे अचूक उत्तर आहे अंबलटिक्का येथे. तथागतांनी राजगृहाला किती वेळा भेट दिली? आणि याचे अचूक उत्तर आहे 24 वेळा. तथागतांना शेवटचे भोजन कुणी दिले? आणि याचे अचूक उत्तर आहे सुंद लोहाराने. भिक्खू संघास आम्रवन कोणी दिले? आणि याचे अचूक उत्तर आहे आम्रपालीने. विशाखा यांच्या आईचे नाव काय होते? आणि याचे अचूक उत्तर आहे सुमना. माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्ध.